नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट जी आहे Bombay high court recruitment दोन हजार पंचवीस. बॉम्बे हायकोर्टमध्ये कोणत्या पदाकरता जाहिरात निघालेली आहे, त्याचप्रमाणे किती जागा आहेत, त्याचप्रमाणे वेतन, त्याचप्रमाणे सर्व काही डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण त्या अगोदर आपलं चॅनल जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण स्क्रीनवर दिसत असणाऱ्या सर्व नोकरी अपडेट्स आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचण्याकरता सबस्क्रिप्शन करणं गरजेचं आहे. चला तर मग सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपला वेळ न दवडता लगेच आपल्याला पाहायचं आहे आपली आजची जाहिरात काय आहे. तर Bombay high court recruitment दोन हजार पंचवीस यांच्याकडून एक जाहिरात आहे. त्याच्यामध्ये पोस्ट नेम आहे ड्राफ्टिंग काउन्सिल, त्याच्याकरता क्वालिफिकेशन आहे एल एल बी. त्याचप्रमाणे पोस्ट नेम आहे असोसिएट, याच्याकरता क्वालिफिकेशन आहे चार्टर्ड अकाउंटंट किंवा कंपनी सेक्रेटरी किंवा कॉस्ट अँड वर्क अकाउंटंट. तर यांच्याकरता काही जागा आहे. त्याच्याकरता अप्लाय जी करण्याची पद्धत आहे ती ऑफलाईन आहे आणि ॲप्लिकेशनला ॲप्लिकेशन फिलिंग डेट जी आहे ती ऑलरेडी सुरू झालेली आहे पाच पाच दोन हजार पंचवीस रोजी आणि शेवटची डेट ही एक जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपण आता आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. आपल्या स्क्रीनवरती आपण पाहतोय ही जी मूळ जाहिरात आहे त्याच्यामध्ये यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की ही जी पदं आहेत ही पदं पूर्णपणे टेम्पररी बेसिसवरती ही घेतलेली आहेत आणि ही जी पदं आहेत ऑफिशियल लेडिकेटर मुंबई इथं आहेत. आणि याच्यामध्ये आपण पाहतोय की या पदांकरता काही एक्सपिरियन्स आपल्याला हवा आहे. त्याच्यामध्ये बघा, ड्राफ्टिंग काउन्सिलिंग या पदाकरता तुम्हाला मिनिमम थ्री इयर एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. तो जो एक्सपिरियन्स आहे तो legal practice at bar preferably with knowledge of company law, corporate laws त्याच्यामध्ये पाहिजे. असोसिएट जी पोस्ट आहे याच्यामध्ये सुद्धा थ्री इयर ऑफ प्रॅक्टिस आहे ती पण इथे दिलेली आहे. ही मूळ जी जाहिरात आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टाकलेली आहे. तिथून तुम्हाला जे काही सिलेक्शन प्रोसेस असेल ते सुद्धा त्यांनी दिलेली आहे. त्याशिवाय तुमच्या असणाऱ्या टर्म्स अँड कंडिशन्स तुम्ही अप्लाय करत असताना ज्या लागणार आहेत त्या सुद्धा ह्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये appointment of drafting counsel associate shall be tenure for twelve month starting from date of appointment. तुमची अपॉइंटमेंट झाल्यानंतर फक्त बारा महिन्याकरता ही तुमची अपॉइंटमेंट असेल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. याशिवाय जो फॉर्म आहे तुम्ही जेव्हा अप्लाय करणार आहे तो फॉर्म याच पीडीएफच्या सगळ्यात शेवटी इथं पण दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही ते हे करू शकता. त्यानंतर बाकीच्या सर्व गोष्टी करता जर आपल्याला काही अडचण आली तर आमच्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा आणि ही जी पीडीएफ आहे ती आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा.